नमस्कार आपली यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर आज आहे माझं बड्डे. तर मी रात्री फोटो अपलोड केला होता माझ्या बड्डेचा. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी पाहिलं तर इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती personal message, WhatsApp sorry YouTube message, भरपूर मेसेज आलेत मला वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या. तर याच्यावरूनच मला समजलं की माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे माझी फॅन लोकं खरंच खूप छान आहेत आणि माझे साथ शेवटपर्यंत मला माझी सोडणार नाहीत अशी मला गॅरंटी आहे आणि विश्वास आहे. तर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहो हीच आईचरणी प्रार्थना. आणि दुसरी गोष्ट, आपण देवीला कलर करायला दिलं होतं ते मी मूर्ती घेऊन आलेली आहे, पण त्याचे व्हिडिओ टाकायचे राहिलेत माझ्याकडून, व्हिडिओ टाकते. तर ती मूर्ती कलर केलेली आहे. नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा की मूर्ती कशी दिसते. आणि पुन्हा एकदा मला वाढदिवसाचे ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिलेत त्यांना खरंच मनापासून धन्यवाद.